बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
रामवाडी गिरवडी.
अच्छा, गिरवली.
हां.
आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? दिलीप वळसे पाटील, सुरेश भोर का इतर कोणी?
दिलीप वळसे पाटील. हां. दिलीप वळसे पाटील.
वळसे पाटील. व का बरं वळसे पाटीलच पुन्हा का हवेत?
ते पहिल्यापासून काम करतात इकडे.
आता बाकीचे लोक तर म्हणतायत नाही बाबा हे वेळेला आम्हीच आमदार होणार.
आता प्रत्येकाचं मन अलग अलग असते.
लोकांचा कल कोणाच्या बाजूने राहील?
वर वळसे पाटलाच्या बाजून राहा.
वळसे पाटलांच्याच. आता देवदत्त निकम आणि वळसे पाटील हे दोघं गुरु शिष्य. देवदत्त निकम यांना ओळखता का?
नाही.
त्यांचा पी ए.
हा, त्यांचं ते असेल पण आपल्याला काय एवढं माहिती.
तुम्हाला फक्त वळसे पाटीलच माहिती.
हां.
आता परत लोकांना माहितीच आहे वळसे पाटील अं, किती वर्षापासून आहे ना, त्याच्यामुळे लोकांना वळसे पाटील जास्त म्हणजे ओळखतात जास्त थोडे. आणि त्यांचा येणं जाणं असते, काही कार्यक्रम असलाय, कुठं दशकरी असली, कोणचं कोणचं काही कार्यक्रम असलं तरी ते हजेरी लावतात.
कोण आलेलं होतं?
वळसे पाटील.
राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे, महाविकास आघाडी का महायुती?
नाही, माझ्या मनाने तर महायुतीचंच पाहिजे, कारण असं कामं हे जोराजोरात चालू आहेत आणि जिकडे तिकडे विकासाचंच काम चालू आहे, असं आहे. हां.
शेतकरी वर्ग भाजपवर नाराज आहे ना?
नाही, शेतकरीवर जरी नाराज असला तरी काही स्कीमा अशा आहेत की त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी हे ते वगैरे सरकार कटिबंध आहे त्याच्या बाबतीत. शेतकरी जरी नाराज असले तरी काय अं, सोयाबीनला दर, परत ऊसाला दर, असे ठोक दर म्हणजे मिळतात.
पीएम किसान सन्मान योजना,
इथून मागे एवढे मिळत नव्हते.
बहीण माझी लाडकी योजना जी आहे, तर काही महिला असं म्हणतात की बा ही योजना नको होती, आम्हाला महागाई कमी पाहिजे होती, गॅस सिलेंडरची किंमत कमी पाहिजे होती.
हां. हां. हो, कसं आहे माहिती आहे का, सगळीकडं वेगवेगळ्या सिक स्कीम आहे आणि महाराष्ट्रामध्ये राजस्थानच्या धर्तीवरती ती लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली, म्हणजे नवीन योजना चालू करायलाच लगेच तुम्ही ही कॅन्सल करून तुम्हाला गॅस सिलेंडर हे ते सबसिडी मिळू शकत नाही. नवीन योजना अंमलात आणायला पाहिजे आणि हे सरकार जर आलं तर पुढे ही योजना चालू राहील, असं आहे. पण ते असं अशी गोष्ट आहे.
आता वळसे पाटील आणि देवदत्त निकम, सुरेश भोर अशी तीन नावं आंबेगावमध्ये चर्चेली जातात.
हम्म. हम्म. हम्म.
काय तिघांपैकी कोणाची बारी लागेल?
ज्यांची कामं चांगली आहेत ते- ते बघून का वोटिंग करतात लोक, असं आहे.
कोणाचं काम चांगलं?
महायुतीचंही काम चांगलं आहे इकडं पण सगळीकडं.
तर तालुक्यामध्ये निकम, सुरेश भोर की वळसे पाटील?
वळसे पाटील.
वळसे पाटील.
बाबा ते म्हणतात वळसे पाटील.
हा, बरोबर आहे त्यांचं.
तुम्ही वळसे पाटलांच्या सोबत.
हा.
तर गिरवलीची लोकसंख्या किती असेल?
असेल ना बाराशे तेराशे असेल.
गावचा कल वळसे पाटलांच्या बाजूने राहील.
हां, हे गाव पहिल्यापासून वळसे पाटलाकडे आहे.
वळसे पाटलाच्या बाजूनच आहे.
असं आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव एकनाथ कोंडाजी हगवणे.
गिरवलीचेच?
गिरवली, रामवाडी.
अच्छा, सॉरी, रामवाडी. मी रामवाडी म्हणजे गिरवलीचीच रामवाडी.
हा, गिरवलीची.
गिरवलीची.